नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते अजून एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला संक्रांतीसाठी बोरनांसाठी लहान मुलींची froc कशी शिवायची, मेजरमेंट किती घ्यायचं काय, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्यासाठी आपण दोन वर्षाच्या मुलीचं माप टाकतोय. तर त्यासाठी इथं आपण हाईट जी आहे ना तर ती एकोणीस इंच घेतलेली आहे, पण वरून छातीचा जो भाग असतो म्हणजे आपण छातीपर्यंत एक म्हणजे कमरेपर्यंत एक घेर देतो आणि त्यानंतर मग खाली घेरदार froc बनवतो. तर त्यासाठी मी इथं साडेआठ इंच हाईट टाकली आहे. त्यानंतर दीड इंचाचा गळा घेतला आहे आणि दोन इंचाचा शोल्डर, चार इंचाचा मुंडा घेतला आहे. गळा खोली तीन इंच घेतली आहे, पुढची मागची सगळी सारखी घेतलेली आहे. त्यानंतर इच इथं जे छातीचं माप आहे ना तर ते म्हणजे वीस इंचाचं माप होतं. मी माझ्या मुलाच्या मापावरून घेतलं आहे, तो आता स दोन वर्ष तीन चार महिन्यांचा आहे. तर छातीचं माप इथं मी साधारणतः पाच इंचाची म्हणजे वीस इंच छाती घेतली, छातीचा चौथा भाग पाच इंच आणि दोन दोन इंच प्लस शिलाई मार्जिन ॲड केले, जेणेकरून ही froc तुम्ही तीन वर्षापर्यंत मुलीला घालू शकता. म्हणजे एक वर्षापासून तीन वर्षापर्यंत मुलीला आरामात बसते ही froc, काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्यानंतर मागचा पुढचा गळा बरोबर तीन इंचावरती इथं कट करून घेतला. मागचा पुढचा गळा हा ला म्हणजे असा लांबीला सेम ठेवलेला आहे आणि दोन्ही पण गळे मी गोल केलेले आहेत. त्यानंतर तर इथं पहा आपण जेवढी घडी घेतली होती तेवढं मोजून घेतलं आहे. आपली साडेपाचची घडी होती आणि पुढं दोन इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं ठेवलेलं होतं, जे की स्लीव्हसाठी आपल्याला इथं मेजरमेंट लागणार आहे ते घेतलं होतं. त्यानंतर आता आपण इथं खालीच्या फ्रॉकला आपण प्लेट्स मारणार आहोत ना, तर त्या प्लेट्ससाठी इथं घेर किती घ्यायचा, तर घेर आपण ही जी पहा ही घेतले आपण हे कापड जे कट केलेलं आहे याच्यात तीन पट घेर पाहिजे आपल्याला. तर घेरची लांबी पहा इथं आपली फ्रॉकची पूर्ण उंची एकोणीस इंच होती, तर घेरची म्हणजे ह्या अस्तरच्या कापडाची उंची आपली सतरा इंच भरती, तर आपली बरोबर आहे हाईट, कारण की अस्तरचं कापड हे आपल्याला दोन इंचानं कमी ठेवायचं आहे, जेणेकरून धुतल्यानंतर ते कापड लूज पडून खाली फ्रॉकच्या खाली दिसायला नको यासाठी. तर इथं पहा याच्यापेक्षा आपल्याला हे जे प्लेट्स टाकायचे ते कापड तीन पट जास्त आहे, तर हे फोल्डेड कापड आहे, जेणेकरून हे ओपन केल्यानंतर म्हणजे चार फोल्डमध्ये कापड होतं, जे ओपन केल्यानंतर डबल होणार होतं. तर आता त्यानंतर इथं पहा आपण जे खण फॅब्रिक आहे तर ते घेतलेलं आहे. तर याच्यावरती आधी आपण ही जी खालच्या आपल्याला प्लेट्स मारायच्या आहेत तर ती क कटिंग करून घेतोय. तर प्लेट्ससाठी इथं पहा बरोबर हाईटला आपण इथं दोन इंच वाढून घेतलेला आहे खालच्या साईडला याच्या, जे की आपण अस्तरच्या माप याच्यावरती कमी घेतलं होतं दोन इंच हाईट, तर ती बरोबर दोन इंच हाईट आपण मेन फॅब्रिकवरती जास्त घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या फ्रॉकची हाईट ही बरोबर होणार आहे.
आणि ॲज it is आपण म्हणजे लांबीला काहीच वाढवलेलं नाही आहे, फक्त हाईट होती ती तेवढी दोन इंच घेतली, बाकीचं कुठंच काहीच नाही वाढवलं आहे, तसंच तो पार्ट कट करून घेतला. त्यानंतर हा पार्ट देखील असाच कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते शिलाई मार शि म्हणजे शिलाई मारल्यानंतर ते बरोबर अस्तरसोबत कट होईल. त्यानंतर आता इथं स्लीव्ज काढून घ्यायची आपल्याला. तर स्लीव्ज काढताना इथं मी थोडीशी फुग्याची बाही बनवत होते. तुम्हाला प्लेन बनवायची आहे, फ्रिलची बनवायची, तुम्हाला जशी बनवायची तशी बनवू शकता तुम्ही. तर त्यासाठी इथं पहा आपली जी घडी होती ना तर ती पाच इंचाची होती. तर त्यासाठी इथं <laughs> माझं कन्फ्युजन चालू होतं प्लेटची बनवू की कशी बनवू. तर इथं मी तीन इंच आधी प्लेटसाठी मार्किंग करून घेतलं जेणेकरून, आणि लांबी जी आहे ना बाहीची तर ती मी इथं तीन इंच ठेवली होती आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलं होतं. असं साडेतीन इंचावरती बाहीचा सेप देऊन घेतला आणि अलीकडं पहा तीन इंच एक्स्ट्राचं सोडलं होतं आणि त्यानंतर पुढं पाच इंच टाकलं आणि परत पुढं दोन इंच शिलाई मार्जिन टाकलं आणि बाहीचा आकार देऊन घेतला. जसं की आपण गोपीबाही वगैरे करतो ना सेम त्या प्रकारे, फक्त इथं जेवढं प्लेट्सला जास्त घेतलं होतं ना तिथं मी थोडासा फुगीर भाग दिला, जेणेकरून काय होतं प्लेट्सच्या थोड्याशा वरती दिसल्या तर मुलींना छान वाटतं. बाकी सगळी बाही आपण ब्लाऊजची वगैरे जशी कटिंग करतो सेम त्या प्रकारे इथं कटिंग केली. याला काही कुठं म्हणजे असं खड्डा वगैरे कट करायचा नाही आहे समोरच्या भागाला, कारण की या प्लेट्स असणार आहेत आणि एकदम छोट्या मुली असतात त्यांना काही एवढं दिसून येत नाही. फक्त इथं सेंटर वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे जेणेकरून आपल्याला बाही जोडताना काहीच प्रॉब्लेम येऊ नये यासाठी. हे पहा अशा प्रकारे आपली बाही इथं तयार झाली. आता उरलाय फक्त आपला एवढा काठ आणि एवढं कापड. आता कापड तर त्याचा तो उपयोग करणारच आहोत आपण, पण काठाचा उपयोग असा करणार आहोत की हे जे काठ उरला आहे ना तर तो आपण फ्रंट साईडला पुढच्या भागाला लावणार आहोत. त्यासाठी इथं याला टीप मारून घेतली एक सेंटरला आणि त्यानंतर बरोबर कापडाच्या कुठलंही कापड घ्या मागचं पुढचं, कारण आपण त्याच्यात फ्रंट बॅक असं काहीही चेंजेस केलेले नाहीत, गळा पण सेम आहे. त्यामुळं एक कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती ही अशी आपण काठ अटॅच करून सेंटरवरती जोडून घ्यायचे. त्यानंतर हा बरोबर गळ्याचा सेंटर काठाच्या सेंटरवरती ठेवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून बरोबर डिझाईन ही आपली मधोमध येईल आणि पुढच्या भागाला म्हणजे हा पुढचा भाग आपला म समजून याला इथं गळा पलटी करून घ्यायचा आहे. इथं काय आपण कॅनव्हास वगैरे काहीच वापरत नाहीत, कारण की खूप छोटे मुलं असतात त्यांना कॅनव्हास वगैरे टोचण्याची भीती असते. त्यामुळं मग इथं आपण एकदम सॉफ्ट कापड घेतलेलं आहे, खण फॅब्रिक आहे, हे प्युअर कॉटनचं खण फॅब्रिक आहे जे की मला दोनशे रुपये मीटरनं भेटलेलं आहे आणि त्याचा इथं मी froc बनवलेला आहे. त्यानंतर बरोबर असं दाब शिलाई देऊन घेतली आहे, त्यामुळं कुठंच टोचणार वगैरे काहीच नाही आहे. तर सगळ्या साईडला परत इथं तुम्हाला अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि सगळ्या साईड व्यवस्थित अशा पॅक करून घ्यायच्या. त्यानंतर हा पहा याचा फायनल लुक. त्यानंतर एक्स्ट्राचं जेवढं पण कापड होतं तेवढं व्यवस्थित कट करून घ्यायचं फिनिशिंगमध्ये. फिनिशिंग ही खूप महत्त्वाची असते, कुठलंही काम करा त्यामध्ये. तर सगळ्या साईडचं कापड जे आहे ना तर ते एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं. आता हा भाग जसा सेम बनवला आहे तसाच पाठीमागचा भाग देखील सेम बनवायचा आहे, काही चेंजेस करायचे नाही आहेत. पाठीमागचा भाग देखील सेम टू सेम बनवून घेतलेला आहे, काहीच बदल केलेले नाही आहेत. फक्त गळापलटी करून बाकीची सगळी ॲज it is समोरचा भाग जसा बनवला तसाच पाठीचा भाग बनवून घेतला. त्यानंतर आता इथं पहा आपण खाली जे घेरला कापड कट केलं होतं तर ते घेतलेलं आहे. तर त्याला काय आधी मी टीप वगैरे काहीच मारलेली नव्हती, ॲज it is दोन्ही पण धरले आणि सुरुवातीला दोन इंच सोडून द्यायचं आहे, साधारणतः दीड दोन इंच, जे की आपलं एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे त्याच्यामध्ये जाईल ते प्लेट्सचं. त्यामुळे तिथून सुरुवातीपासून प्लेट्स न घेता एक दीड इंच सोडून द्यायचं. त्यानंतर प्लेट्स घ्यायच्या. आधी मी उलट्या बाजूनं टाकत होते, पण परत म्हटलं तुम्हाला दाखवायसाठी परत अशा सुईच्या बाजूने दाखवायला घेतल्या, मग म्हणून मग परत इकून मारायला घेतल्या. तर असं झालं होतं तिथं. त्यानंतर इथं साधारणतः एक एक दीड दीड इंचाच्या प्लेट्स मारून घ्यायच्या. प्लेट्समध्ये जर कुठं म्हणजे पार्ट जोडताना जर असं वाटलं की इथं कमी जास्त पडतंय आपल्याला, तर अशा वेळेस काय करायचं, एखादी प्लेट्स ओपन करायची कमी पडत असेल तर, आणि प्लेट्समध्ये थोडं ॲडजस्टमेंट करून तिथं ते बसवून घ्यायचं. किंवा जर कापड प्लेट्सचं खालचा घेर जास्त होत असेल तर एखादी प्लेट जास्त मारून द्यायची, फक्त उसवून थोडंफार इकडं तिकडं करून घ्यायचं.